नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. आज आपण आपल्या ड्रॅगनच्या शेतीमध्ये आलेलो आहोत आणि आपला हा एक दीड वर्ष पूर्ण झालेला प्लॉट आहे आणि ह्या वर्षीसुद्धा आपल्याला खूप चांगलं उत्पन्न या ड्रॅगन शेतीमधून निघलं आहे. परंतु चालू वर चालू वर्षी खूप मोठ्या प्रमाणात पडलेला पाऊस आणि फळबागामध्ये कमी प्रमा प्रमाणात रेट भेटले बऱ्याच शेतकऱ्यांना. मग त्यामध्ये पेरू असेल, सीताफळ असेल आणि इतर फ फळपिकांमध्ये, परंतु त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी निर्माण झाली होती. आणि ही शेतीमध्ये साहजिकच ह्या गोष्टी घडणारच आहेत. आपण कितीही म्हटलं तरी ह्या गोष्टीला आपल्याला दरवर्षी तोंड द्यावं लागतं आहे बाजारपेठेला. परंतु चांगला आणि क्वालिटीचा माल आणणं मात्र शेतकऱ्यांच्या हातात आहे आणि ते जर शेतकऱ्यांनी केलं तर निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांना चांगलं उत्पन्न शेतीतून भेटेल आणि चांगलं उत्पन्न भेटलं तर त्यांची आर्थिक प्रगती होणार आहे. परंतु ज्यावेळेस आपण ड्रॅगन शेती करत असतो त्या ड्रॅगन शेतीमध्ये बरेच शेतकऱ्यांना वाटतं की ही खूप शेती आहे, सोपी शेती आहे आणि त्यातून आपण सहज उत्पन्न भेटू शकतो, सहज आपल्याला पैसे भेटू शकतात. परंतु शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये सहज काहीच भेटत नाही. कितीही सोपं पीक असलं तर त्याला लागणारं पाणी, खत, औषधं ह्या गोष्टी सगळ्या द्याव्याच लागतात आणि त्यानंतरच आपल्याला त्यातून चांगलं आणि दर्जेदार असं फळ मिळू शकतं आणि चांगलं आणि दर्जेदार फळ मिळालं तरच आपल्याला चांगलं आणि दर्जेदार उत्पन्न भेटू शकतं. आणि हेच आपल्याला आपलं सिद्ध करायचं आहे की शेतीमधून आता बाजारपेठ मात्र कोणत्याच शेतकऱ्याच्या हातात नाही किंवा सरकार किती नियंत्रणात आहे हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. कारण की कोणत्या भागात किती पिकं किती मोठ्या प्रमाणात पिकं होत असतात, कोण किती पिकवतं आहे, किती क्वालिटीचे पिकवतं आहे हे सत शेतकऱ्यांना त्या संबंधीचा अंदाज लागत नसतो. परंतु प्रत्येक शेतकऱ्याने चांगला आणि दर्जेदार क्वालिटीचा माल काढला तर निश्चितपणे त्यातून त्यांना उत्पन्न भेटू शकतो. आज आपला हा ड्रॅगनचा प्लॉ प्लॉट आहे आणि आता नोव्हेंबर महिना चालू आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये आता पूर्णपणे माल संपला आहे आणि आता पुढच्या वर्षीची तयारी आपली चालू झालेली आहे. परंतु बरेच शेतकरी माल संपला तर बागेकडे फिरकत नाही आणि बागे बागेकडे पुन्हा लक्षही देत नाही. परंतु आता आपल्याला इथून पुढच्या काळात पुन्हा पुढच्या वर्षी तयारी करणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून प्रयत्न करणं गरजेचं असतं. आता सगळ्यात सुरुवातीचं काम असतं की आता बागा ज्यावेळेस बाग संपते आणि नवीन पुढच्या वर्षी तयारी चालू होते, अशा वेळेस मात्र बागेमध्ये नवीन फुटवे म्हणजे नवीन जी काही पालवी आहे ते निघायचं काम चालू असतं. आता या ठिकाणी पाहिलं तर एका एका पानाला पाच पाच सहा सहा नवीन न फुटवे आले आहेत, म्हणजे नवीन पान पुढच्या वर्षी ते तयार होणार आहे. हे पूर्ण असे नवीन फुटवे आहेत आणि हे जर मोठे झाले तर पुढच्या वर्षी याच्यावरतीच भरपूर मोठ्या आपला माल लागणार आहे आणि त्यातून आपल्याला अधिकचं उत्पन्न भेटणार आहे. परंतु काही फुटवे असे असतात उपद्रवी की ते आपल्या काही कामाचे नसतात आणि ती काढून टाकणं फार गरजेचं असतं. आता ही जी काय आपली पद्धत आहे ड्रॅगनची, ही ट्रेलीज मेथड आहे. म्हणजे ट्रेलीज मेथड म्हणजे आपण तारावरती पूर्ण सिस्टम उभी केली आहे आणि काहींची पोल प्लेट पद्धत असते, ते पोल त्याच्यामध्ये असतात. आता यामध्ये काम करत असताना आपल्याला जे काय ताऱ्याचा खालचा भाग असेल, म्हणजे जे आपण झाडवरती घेतलं आहे त्या बा बागेमध्ये असा खाली फुटवा यायला चालू होतो ज्यावेळेस माल संपतो, म्हणजे खालच्या भागात काही फुटवा होतो, तारीच्या वरती काही फुटवा येत असतो. परंतु जो काय तारेच्या खाली फुटवा आहे तो काढून टाकणं गरजेचं असतं, कारण तो आपल्या काही कामाच नसतो. आणि ताऱ्याच्या वरती जो काही फुटवा आलेला आहे तो मात्र आपल्याला ठेवणं गरजेचं आहे आणि त्यातूनच आपल्याला खरं उत्पन्न भेटणार आहे. कारण की जर आपण खालच्या भागातला जर फुटवा ठेवला तर निश्चितपणे काय होणार आहे की आपलं उत्पन्न घटणार आहे आणि झाडाला जी काही ताकद भेटायची ती ताकद भेटणार नाही. म्हणून ते पाहू शकता की अशा पद्धतीने आपण त्याचे काही बुडाचे फुटवे आहेत ते काढायचं काम चालू आहे आणि जे काही फुटवे निघलेत खराब ते आपण असे ट्रॅक्टरच्या सहाय्याने बाहेर काढत असतो. म्हणजे ही ट्रॉली आहे, आपण या ट्रॉलीमध्ये टाकतो आणि शेतामध्ये सुद्धा टाकत नाही, कारण की ते शेतामध्ये पडले तर तिथंसुद्धा त्या संब संबंधित ते जमिनीत रोवतात आणि तिथून पुन्हा नवीन फुटवे तयार होऊन ते झाड तयार होण्याची शक्यता असते आणि ते आपल्या काही कामच नसते. म्हणून असे ते पाहू शकतात. अशा पद्धतीने जे काय फुटवे आहेत एक झाडाच्या, अगदी हा वरचा भाग आहे आणि हा खालचा भाग आहे. आता खालच्या भागातले हे फुटवे काढायचं काम आहे, चालू आहे. आणि हे फुटवे आपल्या नंतरच्या काही कामाच नाही आणि आत्ताच्या काही कामाच नाही, म्हणून हे फुटवे आपल्याला काढून फेकून देणंच गरजेचं असतं आणि जे काही कामाची फांदी असेल तीच फक्त आपण ठेवणं गरजेचं आहे. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्याला चांगलं टनेज आणि चांगला क्वालिटीचा माल काढणं फार गरजेचं आहे आणि त्यातूनच खरं आपलं उत्पन्न आहे. आता बाजारपेठ आपल्या हातात नाही किंवा आपण कितीही चांगला माल काढला आणि एकाच वेळी जर सगळ्यांचा बाजारपेठे बाजारमध्ये माल आला तर त्यावेळेस मात्र नक्कीच आपल्याला मंदीला तोंड द्यावं लागते. परंतु हे करत असताना आपण जर क्वालिटीचा माल ठेवला तर मंदीमध्ये सुद्धा आपला क्वालिटीचा माल चांगला विकू शकतो आणि त्यातून आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो.